शेअर मार्केटच्या नावाने गुंतवणूक करण्यासाठी लाखोंची गुंतवणूक करणे, तसेच व्हाट्सअप ग्रुपवर जॉईंट होऊन लिंकद्वारे ऑनलाईन फ्रॉड करणे या घटनेमध्ये वाढ झाली आहे. या प्रकरणी अनेक गुन्हे दाखल झाले असून ठाणे गुन्हे शाखेची सायबर सेल टीम समांतर तपास करत होती. या प्रकारांनी तांत्रिक यंत्रणांचा वापर करून पोलिसांच्या या पथकाने तिघांना बेड्या ठोकल्यात. आफताब ढेबर, मनीषकुमार देशमुख आणि हाफिज अहमद उर्फ भाईजान अशी तिघांची नावं आहेत. हे तिघेही सिमकार्ड प्रोव्हायडर असून नागरिकांची फसवणूक करून त्यांच्या नावाने बनावट सिमकार्ड तयार करत असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. हे तिघेही या सिमकार्डचा ऑनलाईन फ्रॉड करणाऱ्या टोळीला पुरवठा करत असल्याचं देखील उघडकीस आलंय. त्यांच्याकडून जवळपास 2600 ब्लॉक सिमकार्ड, 800 active SIM card, दोन router, laptop, 50 credit debit card, 20 chequebook आणि रोख रक्कम असा मुद्देमाल जप्त केलाय. या तिघांनी हे सिमकार्ड देशातील विविध राज्यातील भामट्यांना पुरवले असून चेन्नई, कंबोडिया, चायना यासारख्या देशात देखील विक्री केल्याचं समोर आलंय. त्यामुळे ही आंतरराष्ट्रीय टोळी असून यामागे मोठं रॅकेट असल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. त्यांनी याआधी किती भामट्यांना सिमकार्ड विक्री केलंय आणि किती जणांनी ही फसवणूक केली आहे याचा तपास सायबर सेलचे पथक करत असल्याची मागणी DCP Parag Manere यांनी दिली आहे.